आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती, असं वक्तव्य शौमिका महाडिक यांनी केलंय. त्याच त्याचबरोबर टँकरवरती मी एकही प्रश्न उपस्थित केला नाही. मी काल पत्रकार परिषदेत हे चार मुद्दे उपस्थित केले आहेत, त्याला आमचा विरोध आहे. मी स्वतः ऑडिट रिपोर्ट वाचलेत. दूध संस्था वाढल्या मात्र दूध संकलन वाढलेलं नाही असं स्पष्ट ऑडिट रिपोर्टमध्ये नमूद केलं आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
इतके वर्ष आम्ही गोकुळमध्ये आणि आमचा एकही जेन्युन ठरावधारक नाही असं हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या बरोबर आलेले सुद्धा आमचे ठरावधारक आहेत, त्यांचं पाहिजे तर तुम्ही चेकिंग करा. खरं त्यांना जर आतमध्ये बसायला जागा नसेल तर मी मागच्या टाइमला पण सांगितलं, हे खरोखर संशोधनाचा विषय आहे. माझ्या मला काल रात्री मेसेज आला की दीड हजार बोगस पासेस वाटण्यात आलेले आहेत सत्ताधाऱ्यांच्याकडून म्हणून, तर कुठेतरी याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? सत्ताधारी विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देतील, सामान्य सभासदांच्या शेतकरी दूध उत्पादकांची उत्तरं देतील असं वाटतं का? ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये
मला असं वाटतंय की ते सांगतील. सभासदांना जे प्रश्न होते ते त्यांनी लेखी विचारलेले आहेत, आम्ही त्यांना लेखी उत्तरं द्यायला लागलेलो आहे. हे त्यांचे टिपिकल उत्तर येईल. आणि मला अपेक्षा आहे किंवा आशा आहे की इथे त्यांनी मला नाही बोलून दिलं तरी माझ्या ठरावधारकांना त्यांनी बोलून द्यावं. माझ्यासोबत जे आहेत त्यांना एक चार पाच लोकांना जरी त्यांनी बोलून दिलं आणि त्याची जर समर्पक उत्तरं आम्हाला मिळाली तर काही प्रश्न येत नाही.
तुम्ही काल म्हटलं की संचालक कारवाई पुढे नेली असेल तर संचालक मंडळ बरखास्त झालं असतं, याच्यावर ते देखील म्हणले की तुम्ही बरखास्त झाला असता, तुम्ही थांबवा.
झाले असते ना, मी पण झाले असते त्यांच्यासोबत, पण मला ते माझं संचालक पद टिकावं म्हणून नाही केलेलं आहे मी. पाहिजे तर उद्याही आपण चौकशी लावू शकतो, पण एक वर्ष त्यांना द्यायचं होतं कारभार करायला मला शांततेत. अजून दीड वर्ष बाकी आहे माझ्या हातात.
पुढे देणार.
दीड वर्षात काय दीड वर्षात काय करा पुढची पावलं?
काय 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 काय
वर घ्या पहिला. हा, वर घ्या.
काय सांगाल, म्हैस घेऊन आलेला आहात, काय आक्षेप आहे, काय एकंदरीतच विरोधक म्हणून काय भूमिका आहे?
ज्या दूध संघाचं आज दूध दहा लिटर सकाळी होई संकलन होत नाही अशा संस्था आज सभासद म्हणून आहेत. मग आमच्या म्हशी सकाळी दहा लिटर दूध देतात, मग आमच्या म्हशींना तुम्ही तुम्ही सभासद करून घ्या, ही आमची भूमिका आहे.
आता म्हैस घेऊन आलेला आहे, सभेला घेऊन जाणार आहे का?
होय, सभेला घेऊन जाणार आहे.
सभेला घेऊन जाणार आज सोडलं तर आज घेऊन जाणार.
का बरं दहा दहा लिटरवाल्यांना पण आक्षेप का बरं घेता मग तुम्ही?
काय झालेलं आहे, नुसत्या संस्था कागदावर तयार झाल्या, ऍक्च्युली संघात दूध संकलन वाढणच झालंय.
दूध वाढलं पाहिजे का घटलं पाहिजे?
संस्था वाढल्यानंतर
एक लाख
सत्ताधाऱ्यांचं काम कसं वाटतं?
नाही, आपण तर सत्ताधाऱ्यांच्यावर ना
काम आहे. सत्ता आल्यानंतर पाचशे संस्था काढल्या तर पाच लिटर पण दूध वाढलं नाही संघाचं. पाचशे संस्था गेल्या कुठं?
एक लाख संकलन
तुम्ही मतासाठी मतावर डोळा ठेवून फक्त सांगायचं. आणि आदरणीय आमचे नेते महादेवराव महाडिक यांनी संघ चांगला चालवला, चांगला असेल तर त्या ठेवी मोडून आज यांनी खाल्ल्यात. संघाचं ठेवी सुद्धा संघाला आता घरघर लागायला चालू झालेलं आहे.
शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी महाविद्यालय सुद्धा आता काढायचं चालू आहे.
काही गरज नाही.
घशात घालायसाठी चालू आहे.
कॉलेज काढायची काही गरजच नाही.
कॉलेज काढायची काय गरज आहे? संघ
काय गरज आहे?
हा ही संस्था
संघाने बोजा करताय काय? काय बंद पडायचे लक्षण आहे?
आणि त्या ठेवी पण मोडणार आणि संघ तुम्ही रसातळाला नेणार, ही आता सत्ताधाऱ्यांची भूमिका आहे.
योग्य आहे. जर तुम्ही पन्नास लिटरची अट रद्द केली तर याचा अर्थ आहे की तुम्ही दहा लिटर घालणाऱ्या संस्थेला सुद्धा उद्या गोकुळचं सभासद करून घेणार. हेच मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मांडलं. हजार लिटर दूध घालणारी संस्था आणि दहा लिटर दूध घालणारी संस्था या दोघांनाही मताचे अधिकार दिले तर ते चुकीचं होणार आहे. यापूर्वीही गोकुळला पन्नास लिटरपेक्षा कमी दूध घालणाऱ्या संस्था दूध घालत होत्या, पण त्यांना ब वर्ग सभासदत्व देत होतो, ज्याच्याशी फक्त आपला गोकुळचा आर्थिक व्यवहार राहत होता. आणि आम्ही आजही तेच म्हणतोय की त्यांना ब वर्ग सभासदत्व द्या, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार असू देत, पण मतदानाचा अधिकार येण्यासाठी किंवा त्या सभासदाला मिळण्यासाठी काही अटींची आणि नियमांची पूर्तता करणं हे अनिवार्य असू.
आज वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. एका बाजूला सत्ताधारी गटाकडून ही सभा चालवली जात असताना गोंधळ देखील पाहायला मिळाला मोठ्या प्रमाणावर.
ह्यात आमचं दिसत नाही या जरा खाली घे.
कसं बघताय या पद्धतीने आजची
त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता, ते त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचे काय कारण नव्हते. ते जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषद दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरी सुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा ही त्याच्या डोक्यात नाही आहे. येणार दोन चार महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतं. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं झे चार महिने करा की तुमचं झेंडे बिंड काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठे लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी दोन तीन बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीच एकमेव चाल चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे.
पण
सभासदांच्यासाठी नाही तर ही नेत्यांच्यासाठी सभा चालवली गेली असा त्यांचा आरोप आहे.
हा, मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा.
संघ त्यांचा, ती त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहित होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासरीचा त्यावेळेस पस्तीस संघ होता, त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती करायला, तिने बघावं करावं अशा पद्धतीने त्याच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याची माईक हे बघा, व्हिडिओ बघा, हे जर त्यांची भावना आहे कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात येते.
खरं तर अ, प्रत्येक संचालक हा प्रत्येक अ, ज- सभेला किंवा मिटिंगला उपस्थित असतोच असं नाही, त्यामुळे मी देखील काही मिटिंगला उपस्थित होते, पण इथून पुढे होणाऱ्या ज्या मिटिंग आहेत त्या इन कॅमेरा घ्याव्या अशा पद्धतीची मागणी देखील होते.
असं आहे, ऐकून घ्या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायला नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघ निवडायला मग तुमचे तीन कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर भोवतसे नाही आहेत, ह्याचा अर्थ तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. हे जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करता, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीने पार पडली, तुमचा अनुमान काय?
आता अजूनही ह्याच्यापेक्षा दोन तीन तास चालू होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोक रायटरांच्या की जरा लोक आठवा की एक लय लांबच लांब आलोय मालूम म्हणजे आटोपती घेतली आणि मी दोन तास स्थापन चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
ठेवी मिळत सभा पार पडली.
असा आहे, ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग तिने लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं मी वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत, किंवा इथं आहे तेवढं विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मात्र बारा महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठ बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला खुर्ची सुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्षे आहे, तिसरं का चौथं निवडून आलेलं काय मला माहित नाही, तरी सुद्धा जनतेने यांना वरती दिलं, ते खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो? हे जनतेने तुम्हाला वरती बसावं व्यासपीठ दिलं असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाहीत. तर कदाचित आता काय मला काय काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन हा
कायम तो विषय निघतोय की त्यांच्या अनुपस्थितीचा या वर्षी तरी तुम्ही कारवाई करणार का सलग तीन मिटिंगला?
नाही नाही, आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण पण त्यांनी सभा घ्यावा. त्यांची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्राचा अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणणार नाही. ह्या क्षेत्रातला दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणणार नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्राचा अभ्यास करून ह्याची जी भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचना सुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसते.